गाडी ढकलल्यानंतर बहिणीला बोलण्याच्या रागातून एकास लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करण्यात आली. ही घटना विश्रामबागमध्ये सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या दरम्यान घडली. या प्रकरणी अमीर उस्मान नगडी सय्यद, वय बेचाळीस, राहणार राजमती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून मिसेस परदेशी यांचा भाऊ, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी यांच्या गाडीला रविवारी धडक दिलेल्या मिसेस परदेशी यांना फिर्यादी यांनी तुम्हाला गाडी चालवायला येत नसेल तर चालवू नका अशी विनंती वजा सूचना केल्याचा राग मनात धरून मिसेस परदेशी यांच्या भावाने सोमवारी रात्री फिर्यादी यांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीमध्ये फिर्यादी यांचा एक दात मुळापासून उखडला गेला असून संशयित आरोपीने फिर्यादीच्या कपाळावर, डोक्यावर, उजव्या पायाची मांडी, नाजूक भागावर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर दुखापत केलेली आहे. म्हणून फिर्यादी यांनी मिसेस परदेशी यांच्या भावाविरुद्ध तक्रार दिली असून विश्रामबाग पोलिसांनी बारा ऑगस्ट रोजी दीड वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पाच साक्षीदार तपासले आहेत.